मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी सांगेन तुम्हाला, <clears throat> आपल्या घरी जी स्त्री, जी बाई घरातलं काम करत असते त्यांना ना काही काही लोक खूप नावं ठेवत असतात की हिला काही कामच नाही आहेत, ही घरातलंच काम करते, त्या बायका बाहेर जाऊन येतात, छान ऑफिसला, छान दुकानामध्ये कामं करून येतात. असे जे स्त्रीला म्हणणारे माणसं असतात त्यांचं ना मला खूप राग येतो. तर मी तुम्हाला सांगेन ना, जे आपल्या घरात आपण स्वतः काम करत असतो ते मी तुम्हाला का दाखवते व्हिडिओमध्ये, कारण घरातल्या गृहिणींचं सुद्धा माहिती पडलं पाहिजे की गृहिणी घरामध्ये काय करतात. तर त्यांचं बघा, बाहेर ज्या जाणाऱ्या बायका असतात कामाला दिवसभर, त्या दिवसभर काम करून येतात सुद्धा घरी, तरी आपल्या घरातल्या बाईचं काम बिलकुल होत नसते किती केलं तरी. मला तर दोन मुलं आहेत. माझी मुलं सकाळी जातात, ती एक तर संध्याकाळी 4 वाजता येतो आणि एक येतो 2 वाजता, तरीसुद्धा माझं काम काही संपत नसते दिवसभर. तर मी तुम्हाला सांगते, मी सुद्धा काम करते, पण मी संध्याकाळी दुकानामध्ये जाते, तरी दिवसभर आपलं काम असतोच. तर मला सांगण्याचा एवढंच उद्देश आहे की काही लोकं जी नाव ठेवणारी असतात ना, काही मुलगी ही बाई काही काम करत नाही, घरातलंच काम करत असते, तर मला त्यांना सांगावंसं वाटतं की तुम्ही ना तिच्या सोबतच राहून पहा दिवसभर की ती बाई किती करते आणि काय करते अख्खा दिवसभर. तर आज माझ्या मुलांचं स्कूलचं टिफिनचं वेळ आहे हे सकाळचं, तर माझी अशी गडबड चालू आहे. तर पाहू शकताय मी बनवलेली आहे चणा मसाला आज. तर माझे त्या दिवशी मी परवा दिवशी चण्याची उसळ बनवली होती, ते फ्रीजमध्ये ठेवले होते राहिलेले, भरपूर घातले होते भिजत. तर म्हटलं आज चणा मसाला बनवूया टिफिनला फटाफट. तर मी जुगाड केलं की त्याच्यामध्ये बटाटा घालूया एक. तर मी कुकरमध्ये चणे शिजवता वेळीच बटाटासुद्धा टाकला आणि मग एक साथ खूप छान चणे शिजलेले आहेत. तर म्हटलं फटाफट फोडणी केली मी आणि मग बनवून घेते चना मसाला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा मला आणि सांगा व्हिडिओ कसं होतं. कमेंट पहिलं करा, लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा. तर चला, ही असते सकाळची गडबड मुलांची. तर थंडी खूप पडलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, सगळीकडेच थंडी आहे, खूपच खूप थंडी. तर हा मी बनवत आहे छान असं चणा मसाला. पाहू शकताय तुम्ही, बटाटा मी घातला होता एक चण्यांमध्ये आणि खूप छान शिजला. तर चला म्हटलं झालेला आहे चणा मसाला. आणि इकडे गरमागरम चपाती. तर माझ्या मुलाचं टिफिन बनवून घेत आहे मी. तर <clears throat> मी तर सकाळी लगेच गरमागरमच टिफिन भरून टाकते, कारण थोडं वाफ गेली तरी पण भरलं तरी चालते. तर ह्या टिफिनमध्ये काही गरम राहत नसतं, तरीसुद्धा गरमागरम राहावं असं आपल्याला वाटतं. तर माझी चपाती कशी दिसते तुम्हाला? छान फुगले ना? तर चपाती खूप छान फुगली तर ती दिवसभर नरम राहते. जर फुगली नाही तर थोडीफार नरम राहत नाही. पण जर चपाती आपली छान अशी टमटमीत फुगली तर खूप छान नरम राहते दिवसभर. तर चला, माझ्या चपात्या सर्व बनवून झालेल्या आहेत. तर मी आता मुलाचा टिफिन भरते. खूप छान गरमागरम त्यालासुद्धा <coughs> नरमानरम खायला चपाती बरं वाटेल, कारण दुपारी खातात मुलं टिफिनमध्ये आणि आता चालू आहे थंडी, त्याच्यामुळं जास्त नरम नरम चपाती राहील टिफिनमध्ये तर खायलासुद्धा टिफिन मजा येणार मुलांना. तर चला, आता मुलांचीच सकाळ सकाळी गडबड असते, बाकीचं आपलं काम तर साईडलाच ठेवून देतो आपण. तर माझी भांडी पण तुम्हाला दिसत असतील, किचनमध्ये खूप राडा आहे. तर रात्रीचे 2 वाजलेले आहेत आम्हाला दुकानामध्ये, त्याच्यामुळे रात्रीचा राडा खूप तसाच राहून जातो. चला, टिफिन भरलेला आहे मी बॅगमध्ये. <coughs> मुलांची बॅगसुद्धा चेक करावी लागते कधी कधी. बॅगमध्ये खूप गडबड होऊन जाते मुलांची, एखादी वस्तू विसरून जातात. तर आमचे छोटे सरकार झोपलेले आहेत आणि माझे मिस्टरसुद्धा झोपलेले आहेत. तर आज चिकनचा वार नाही, त्याच्यामुळे त्यांना जरा शांत झोपायला मिळणार आहे, कारण रात्री लेट होतो. तर चला, मुलगा निघालेला आहे माझा जायला, मोठा मुलगा. तर छोटे सरकार आमचे गेले होते काल ट्रिपला, त्याची काल ट्रिप होती, त्याच्यामुळे आज त्याला सुट्टी दिलेली आहे स्कूलमध्ये न येण्याची. तर चला, निघालेले आहेत माझे मोठे सरकार, तर ते सायकलवरच जातात. तर चला, थंडी खूप आहे त्याच्यामुळे दरवाजा लावून घेते आणि आम्ही इथे हॉलमध्ये खालीच झोपतो, त्याच्यामुळे तर लगेच दरवाजा सकाळ सकाळी खुल्ला नाही ठेवता येत, खूप गार हवा येते. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं व्हिडिओ माझं? नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. तुमचं पण टिफिन बनवून झालं का मुलांचं? तर माझ्या मुलांची सकाळी असते स्कूल. चला, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.